अण्णा भाऊ साठे कोकिळा लता मंगेशकर इत्यादी महान व्यक्तींनी सुद्धा मराठीचे धडे गिरवले होते पण तरी ते जगात आवड ढरले आमची मराठी जगातील कोणत्याही भाषेला कमी नाही म्हणून या राज्यात मराठीला पर्यायी भाषा असू शकत नाही आम्हाला मराठी असल्याचा अभिमान आहे आमच्या मराठा साम्राज्य आणि मराठी भाषेचा आम्ही कोणत्याही भारतीय भाषेला कमी लेखत नाही परंतु महाराष्ट्रात तरी मराठीचा भाषेचा दबावा राहिला पाहिजे छत्रपतींनी म्हटलेच होते मराठा तितुका मेळवावा महाराष्ट्र धर्म व्हावा याचा अर्थ मराठी भाषा बोलणारे जे जे असतील त्यांना एकत्र एक करा मग तर कोणत्याही कोणत्याही जाती पंथाच्या असो आमची मराठी भाषा जिवंत ठेवण्यासाठी दुसरी भाषा नको या राज्यात अध्यक्ष मोदय आपण मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सदस्य